नमस्कार.
देवराम लांडे यांच्या केसचा तपास तुमच्याकडे आहे. आज एका आरोपीला आपण कोर्टामध्ये हजर केलं होतं. काय घडलं कोर्टामध्ये?
अगदी बरोबर. काल जो गुन्हा घडलेला आहे सदोष मनुष्यवधाचा प्रयत्न, या संदर्भात काल रात्री गुन्हा दाखल झालेला आहे. सदर गुन्ह्याचा तपास आम्ही स्वतः करत आहोत. यामध्ये दोन आरोपींना आम्ही अटक केलेली आहे, देवराम लांडे आणि डीजेचा जो चालक होता नामदेव विठ्ठल रोकडे याला आपण अटक केलेली आहे. आणि आज डीजे जो चालक आहे त्याला आज आम्ही कोर्टात हजर केलं आहे. कोर्टाकडे आम्ही त्याची पीसी घेण्याची मागणी केली होती. माननीय कोर्टाने त्याची एक दिवसाची आम्हाला पीसी दिलेली आहे. त्या अनुषंगाने आम्ही अधिक तपास करत आहे आरोपीकडे. आणि दुसरा जो आरोपी आहे एक नंबर देवराम लांडे याला काल रात्री अटक करण्यात आलेली आहे. परंतु त्याची प्रकृती खराब असल्यामुळे त्यांना नारायणगाव, परत नारायणगाव मंचर, मंचरवरून वायसीएम हॉस्पिटल इथं रेफर केलं डॉक्टरांनी. आणि आज सकाळीच डॉक्टरांनी वायसीएम हॉस्पिटलवरून ससून हॉस्पिटलला रेफर केलेलं आहे. सदर आरोपीवर उपचार सुरू आहेत, त्यामुळे आम्ही त्याला आज पाहतो कोर्टात हजर केले नाही. त्याबाबत आम्ही माननीय कोर्टाला मेडिकल कस्टडी म्हणून रिपोर्ट दिलेला आहे आणि तो कोर्टाने.